चला तर मग आज बनवूया मस्त असा आंब्याचा शिरा, जो की मी आठवड्यातून एकदा तरी बनवून खाते आंब्याच्या सीझनमध्ये, कारण मला तो खूप आवडतो. तुम्हाला पण आवडतो का? कमेंट करून नक्की सांगा. नमस्कार, मी दुर्गा, Durga's recipeमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते आणि वेळ वाया न घालवता पुढच्या रेसिपीला सुरुवात करते. इथे मी आंबे घेतलेले आहेत, ते स्वच्छ धुवून घेतले आणि आता हे चिरून घेऊयात. व्यवस्थित असे आंबे चिरून घेतले आणि त्याला व्यवस्थित चाकूने मधनं अशा कापा करून घेतल्या, आडव्या उभ्या कापा करून घेतल्या आणि त्याला खालून दाबलं की बघू शकता तुम्ही मस्त दिसतंय ना, असंच खावं वाटतं. पण मला शिरा बनवायचा आहे म्हणून मी 2 आंबे व्यवस्थित कापून घेतले आणि नंतर चाकूने चमच्याने व्यवस्थित त्याच्या ज्या फोडी आहेत त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतल्या. आता त्यामध्ये काय केलं, एक वाटी दूध आणि त्यात मस्त अशी साय घेतलेली आहे, त्याचबरोबर एक वेलची घेतलेली आहे, तिचे दाणे काढून घेऊया आणि ते पण आपण याच मिश्रणामध्ये मिक्सरमधून वाटून घेऊया, म्हणजे नंतर आपल्याला ठेचत बसायची गरज पडणार नाही. मिक्सरचं झाकण लावून घेतलं आणि मस्त मिक्सरला हे 1 मिनिटभर छान असं बारीक करून घेतलं, म्हणजे बघू शकता एकसारखी अशी ही क्रीम तयार झालेली आहे. आणि आता एक कढई घेतली आणि त्यावर तूप घालून घ्यायचं आहे. कढईमध्ये तूप छान वितळू दिलं आणि कडकडीत तूप तापून घेतलं. त्यामध्ये नंतर रवा घालून घेतला. रवा जाड किंवा बारीक तुम्ही कोणताही वापरू शकता. छान असा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा. तुम्हाला जास्त लालसर जर नसेल आवडत तर थोडा कमी प्रमाणात भाजून घ्या, जसा की शिरा करायला उपमा करायला भाजून घेता तसा. पण मला जरा जास्त लाल आवडतो म्हणून मी चांगला लाल होईपर्यंत जो रवा आहे तो भाजून घेतला. आणि नंतर जो आपण आंब्याची आणि साईची जी क्रीम तयार केली होती ती यामध्ये घालून घेतली, म्हणजे आंब्याचा रस यामध्ये पूर्ण घालून घेतला आणि मस्त असं हे 2 मिनटं मी छान परतून घेतलं कमी गॅसवर. छान आता याचं जे तूप आहे ना ते सुटायला लागलं, साईडने बघू शकता तुम्ही. नंतर यामध्ये आवडीनुसार साखर घालून घ्यायची आहे. साखर तुम्ही कमी जास्त तुमच्या प्रमाणानुसार करू शकता. आता छान आता ही साखर पूर्ण वितळून याला आहे त्या परिस्थितीमध्ये यायला 2 ते 3 मिनटं लागतात बरं का. तोपर्यंत छान कमी गॅसवर अशा पद्धतीने याला परतून परतून घ्यायचं आहे, परत तूप सुटेपर्यंत. आणि मस्त असा हा मऊ लुसलुशीत असा शिरा तयार होतो, अगदी तोंडात टाकताच पाणी होईल अशा पद्धतीने. नंतर त्यामध्ये थोड्या आंब्याच्या बारीक बारीक चिरलेल्या एकदम शेवटच्या टप्प्यावर फोडी टाकून घेतल्या आणि गॅस आता बंद करून घेतला, फक्त मिक्स करून घेतल्या त्या. आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स आवडीनुसार घालून घेतले आणि मिक्स करून घेतलं. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. मस्त असा गरम गरम सर्वांना खायला द्या आणि तुम्ही पण खा. त्यावर थोडेसे ड्रायफ्रूट्स घालून घेतले आणि मस्त असा आपला मँगो शिरा तयार आहे. बघू शकता, एकदम कलर पण मस्त आलेला आहे आणि खायला पण खूप छान लागते. सुगंध तर अप्रतिम सुटला आहे पूर्ण घरामध्ये. चला तर भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. नमस्कार.